नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. तर आज खानापूर गावात, म्हणजे आमचंच गाव आहे आणि आमच्या गावात खासदार ओमराजे निंबाळकर साहेब आलेत. दादा, तुमचं गावात स्वागत आहे. सर, गावकऱ्याच्या वतीनं खास करून तरुणाकडून मला एक तुम्हाला प्रश्न विचारावा म्हणून सांगितलेलं आहे आणि तो प्रश्न आहे, दादा, कपडेला डॅशिंग घालतो कुठनं घेतो मध्ये?
हे नाही बाबा, हे आपल्याकडे बघितल्यावर खासदार सारखं दिसतंय का काय?
नाही, तसे नाही तेच.
आता नाही नाही नाही, थांब जरा. कपडे जर डॅशिंग घातलं तरी एक बी जवळ यायचं नाही की. मी सामान्य लोकाचा खासदार आहे. सामान्य माणसाला आपला वाटणारा खासदार असला पाहिजे. उगा पांढरे फेक कपडे घातल्यावर त्याला कुठं चुरगाळा इस्त्री मॉडेल म्हणून जवळ सुद्धा यायला लोक घाबरते ती. म्हणून हे आपलं साधं घालतो, आपलं रंगी बेरंगी होय. आणि आपल्याकडे बघितल्यावर खासदारासारखं दिसतंय का तुला काय?
एकदम स्टायलिश वाटतं सर.
त्याच्या त्याच्यामुळं आपल्याला काम सांगायला लोक भेट नाही ती. आपण बसतो कुठं खुर्चीवर बसलाव का कुठं बसलाव? म्हणून माणूस सहज बोलतोय. मला वाटतं ही सहजपणा लोकांमध्ये आणि लोकप्रतिनिधीमध्ये तयार झाला पाहिजे, ही भावना आहे, बाकी दुसरं काही नाही.
बरं, चालेल दादा, खूप खूप धन्यवाद दादा, तुमचा जास्त वेळ घेत नाही.
फक्त कपड्यावरच होतं का?